आज आपण मस्त गावरान पद्धतीचा शिळा चपातीचा किंवा भाकरीचा एक झणझणीत प्रकार करतोय. बऱ्याच जणांना माहिती असेल, पण प्रत्येक जागी नावं वेगवेगळी आणि करण्याची पद्धत सुद्धा. तर आज आपण करतोय चपातीचं किंवा भाकरीचं तुकडं. मस्त झणझणीत तुकडं आणि सोबत फोडलेला कांदा. काय लागतो म्हणून सांगू. उरलेला चपाती किंवा भाकरी संपवण्याचा झणझणीत आणि चविष्ट उपाय. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आज मी तुरीची डाळ वापरून आमच्या इकडची पद्धत शेअर करते. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण शिळा चपातीचा किंवा शिळ्या भाकरीचा एक गावरान नाश्त्याचा प्रकार करतोय. खरं तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रकार माहिती असेल आणि आवडतसुद्धा असेल. आणि बरेच जण काय होतं ना, शहरामध्ये आल्यानंतर हे विसरून जातात. याचं कारण म्हणजे आपल्याकडे शिळ्या चपात्या आणि भाकऱ्या खूप कमी शिल्लक राहतात. पूर्वी कसं भरपूर माणसं घरामध्ये असायची आणि कधीही पाहुणे यायचे, त्यामुळं स्वयंपाक थोडासा वाढत्या हातानेच केला जायचा आणि मग ती उरलेली आमटी किंवा मग भाकरी चपाती संपवण्यासाठी केलेला हा उपाय. ही पारंपरिक रेसिपी तर नसावी, पण शिळं संपवण्यासाठी केलेला हा उपाय पण खरं सांगते चवीला खूप छान लागतो. तर आमच्याकडे याला चपातीतल्या चकोल्या असंही म्हटलं जातं. काही जणांकडे फोडणीची पोळी म्हणतात, पण तो खूपच सोफिस्टिकेटेड शब्द झाला किंवा सोफिस्टिकेटेड नाव. आमच्याकडे जे कोरडा केला जातो त्याला चपातीचा चिवडा म्हणतात किंवा चुरासुद्धा म्हटलं जातं. आणि हे रश्श्यामधले आपण करतो, त्यामुळं आमच्याकडे याला चपातीचे तुकडे किंवा भाकरीचे तुकडे असं म्हटलं जातं. तुकडे पण नाही बरं का, तुकडं असं म्हटलं जातं. तर तेच भाकरीचं तुकडं कसं करायचं ते बघणार आहोत. तर तुमच्याकडे याला काय नाव आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत शिळ्या चपात्या किंवा शिळ्या भाकरी, दोन्हीपैकी काहीही वापरू शकता. तर चपाती घेताना सुद्धा अगदी आदल्या दिवशी रात्रीची घ्यायची नाही, ती थोडीशी सुकवून घ्यायची. म्हणजे समजा आदल्या दिवशी रात्री अशा चपात्या उरल्या तर त्या पसरून ठेवायच्या आणि 2 दिवसांनी वापरायच्या. पसरून ठेवल्यामुळं त्याला तार धरत नाही, म्हणजे त्या चिकट होऊन खराब होत नाहीत आणि त्या अशा छान वाळल्या पण जातात. आता माझ्याकडे सुद्धा चपात्या मी जबरदस्ती करून ठेवल्या आणि मग त्या सुकवून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हे चपाती मी वाळवून घेतलेली आहे आणि अशी थोडी वातड आहे. आता याचे ना आपल्याला मोठे मोठे तुकडे करायचे आहेत, खूप बारीक तुकडे करायचे नाहीत. भाकरी असेल तर तुम्ही थोडेसे बारीक तुकडे करू शकता. तर याचे आपण तुकडे करून घेऊ. तर हे बघा, चपातीचे मी असे हातानेच असे मोठे मोठे तुकडे करून घेतले. तर त्याचसोबत आपल्याला बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. 2 कांदे बारीक कापून घेतलेले आहेत, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. भाकरी करत असाल तर टोमॅटो घालू नका. त्याचसोबत वाटणामध्ये मी घेतली थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या. फोडणीसाठी लागणारे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद, मिरची पावडर 1 ते 1.5 चमचा आणि सोलापुरी काळं तिखट 2 चमचे घेतले. किंवा तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला वापरा किंवा जो कोणता तुमचा साठवणीचा मसाला आहे तो वापरू शकता. चवीपुरतं मीठ लागणार आहे. आणि इथं मी साधारण एक 2 ते 3 चमचे तुरीची डाळ स्वच्छ धुतली आणि अगदी 15 मिनिटासाठी भिजत ठेवलेली आहे. डाळ अशी खूप भिजवायची नाही किंवा शिजवायची नाही, अशीच कच्ची वापरायची. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण लसूण, सुकं खोबरं आणि कोथिंबीर खलबत्त्यात कुटून घेऊ. तर हे बघा, आपलं हे वाटण तयार झालंय. आता कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 3 ते 4 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापलंय, यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे, कढीपत्ता आणि हे तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. याला मंद आचेवर परतायचं आहे. तर हे बघा, वाटण मस्त परतलंय, खमंग सुगंध येतोय. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे कांदा पटकन परतला जाईल आणि कांदासुद्धा या वाटणासोबत परतून घेऊ. तर कांदा बघा मस्त परतला गेला. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा एक 2 मिनटं परतून घेऊ. तर टोमॅटो खूप नाही, अगदी 2 मिनटं परतला. आता यामध्ये घालायची हळद, मिरची पावडर, काळं तिखट, याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये 15 मिनिट भिजत ठेवलेली तुरीची डाळ घालायची. डाळ परतून घ्यायची आहे. हे बघा, हे मस्त तयार झालेलं आहे. रंग बघा कसला मस्त आलाय. आता मी काय करते, थोड्या वेळासाठी गॅस मोठा करते, अगदी एक 5-10 सेकंदासाठी, म्हणजे फोडणी मस्त बसेल. हे बघा, आता कढई तापली की यामध्ये घालायचे पाणी. भाकरी असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं, चपाती असेल तर पाणी थोडं कमी घालायचं. आता इथं मी फक्त पाण्यामध्ये हे करते. बऱ्याच जणांकडे जर रस्सा भाजी उरली असेल तर डायरेक्ट ती टाकली जाते, मग यामध्ये मिठाचा वापर थोडासा कमी केला जातो, कारण भाजीत ऑलरेडी मीठ असतं. काही जणांकडे समजा आदल्या दिवशी नॉनव्हेज केलं असेल आणि त्याचा रस्सा खूप शिल्लक राहिला आहे, भाकरी शिल्लक राहिल्यात, तर इथं पाण्याऐवजी तो रस्सा घेतला जातो आणि मग त्याच्यामध्ये ते भाकरीचे किंवा चपातीचे तुकडे टाकले जातात. माझ्याकडे आत्ता असं काही शिल्लक नाही आहे म्हणून मी पाणी वापरलं आहे आणि शक्यतो आमच्याकडे पाण्यातलेच करतात, फक्त तुरीची डाळ घातली जाते. आता आपण सगळं घातलेलं आहे, शेवटी घालायचं आहे चवीपुरतं मीठ.
लक्षात घ्या, पाण्याच्याच चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण चपातीमध्ये मीठ असतं. ज्वारीची भाकरी असेल तर त्यात मीठ घातलं जात नाही, मग तुम्ही थोडंसं घालू शकता, पण चपातीचं करताना मात्र लक्षात ठेवायचे. मीठ घातलं, आता याला चांगली खळखळून उकळी आणू. तर हे बघा, याला मस्त खळाळून उकळी आलेली आहे आणि याचा रंग बघा काय मस्त आलाय. आता ना याच्यात लगेच चपाती किंवा भाकरी टाकायची नाही, आपल्याला ना याला मंद आचेवर एक 2-3 मिनिट तरी असंच उकळत ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जी कच्ची तूरडाळ घातली आहे ना ती थोडीशी शिजली जाते आणि मग आपण याच्यामध्ये चपाती घालूयात. तर हे बघा, याला आपण 2-3 मिनिटं चांगलं खळखळ उकळून घेतलं आहे. डाळ थोडीशी शिजली गेली आहे. आता यामध्ये आपल्याला हे चपातीचे तुकडे घालायचे आहेत. तर आता इथं मी साधारण एक 5 चपात्या घेतलेल्या आहेत मध्यम आकाराच्या. तुम्हाला जर वाटलं की हे खूप जास्त होईल, खूप जास्त घट्ट होईल, तर तुम्ही चपाती थोडीशी कमी टाका. थोडी चपाती टाकली की याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एक अंदाज येतो की जास्त तर चपाती होणार नाही ना. तर मी एक चपातीचे तुकडे असेच ठेवून दिलेले आहेत, जास्त होतील असं वाटतंय. या गावरान किंवा अशा रेसिपीज असतात ना, या अंदाजानेच करायच्या असतात. तर आता चपातीचे तुकडे टाकले, गॅस करायचा आहे कमी आणि याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवून याला एक 2 ते 3 मिनटं शिजवायचं. चपाती शिजायला फार वेळ लागत नाही, 2-3 मिनिट पुरेसे होतील. तर चपाती शिजायला टाकून एक 2-3 मिनिटं ठेवलेले आहेत. आणि हे बघा, मस्त आवाज येतोय ना असं रट रट रट. आणि ही तुरीची डाळ आहे ना अशी अर्धी कच्ची, म्हणजे एक 60 ते 70% शिजली जाते. आणि खरं सांगते खूप छान लागते अशी दाताखाली जेव्हा कचकच येते ना. तुम्हाला जर पूर्ण शिजवायची आहे तर अजून थोडीशी शिजवून घ्या आणि मग चपातीचे तुकडे टाका. भाकरी असतील तर शिजायला जास्त वेळ घेते, त्यामुळं भाकरीला एक 5 ते 6 मिनिट तरी मंद आचेवर शिजवायचं आणि रस्सा थोडा जास्त करायचा. तर आपले हे मस्त झणझणीत असे गावरान पद्धतीचे चपात्याचे तुकडे नाही तर चपातीचं तुकडं तयार झालेलं आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त गरमागरम कांद्यासोबत सर्व करायचे. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त गावरान पद्धतीचे अगदी म्हणजे शिळं संपवण्यासाठी केलेला उपाय म्हणून ही रेसिपी शोधून काढलेली आहे. मस्त भाकरीचे किंवा गावरान चपातीचे तुकडे तयार झालेले आहेत. तुमच्याकडे याला काय नाव आहे हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. कधी जर शिळं काही राहिलं आणि तुम्हाला वाटते की रे हे संपवायचं आहे, शिळी चपाती असू दे, भाकरी असू दे, मग कुठलीही भाकरी असू देत, करून बघा, खूप छान लागतात. असे मस्त तुकडे घ्यायचे आणि त्याच्यासोबत कांदा, ते पण फोडून घ्यायचा, कापून घ्यायचा नाही. बघा काय छान लागतात. करून बघा, कमेंट्समध्ये सांगा कसे वाटले. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.